जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचे वातावरण आहे. त्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध भडकण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संभाव्य युद्धस्थितीचा सामना करण्यासाठी दोन्ही देशांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालंय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना सात मे रोजी मॉक ड्रिल घेण्याचे आदेश दिले आहे. संभाव्य हवाई हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी हे मॉक ड्रिल अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पण हे मॉक ड्रिल म्हणजे काय, युद्ध काळात नागरिकांसाठी ते कसे उपयुक्त ठरते, याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. भारत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या तयारीत आहे. पाकिस्तानचा बिमोड करण्याआधी भारत सज्ज झालाय. पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पाकिस्तानही भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्याच्या तयारीत आहे. अशा युद्धाच्या प्रसंगी नागरिकांनी काय खबरदारी घ्यावी, काय उपाय योजना कराव्या, यासाठी बुधवारी देशभरात रंगीत तालीम होणार आहे. या मॉक ड्रिल मधून नागरिकांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. हवाई हल्ला झाल्यास काय करावे, लाईट गेली म्हणजे ब्लॅकआउट झाले तर काय करावे, अशा परिस्थितीत स्वतःचा बचाव कसा करावा, याबद्दल नागरिकांना माहिती देणे गरजेचे आहे. त्यामुळे ही मॉक ड्रिल आयोजित केली आहे. मॉक ड्रिल म्हणजे काय हे आता आपण समजून घेऊया. मॉक ड्रिल हा एक पूर्वनियोजित सराव आहे. त्यामध्ये आपत्ती किंवा धोक्याची परिस्थिती नाट्यमयरित्या प्रतिकृत बनवली जाते, जेणेकरून त्यावेळी लोक कशी प्रतिक्रिया देतील हे पाहता येईल. यामध्ये बऱ्याच वेळा वास्तववादी परिस्थिती निर्माण केली जाते, जसे की कुठेतरी आग लागलीय, दहशतवादी हल्ला झालाय किंवा भूकंप झालाय. त्या परिस्थितीत लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याची आणि मदत कार्य करण्याची संपूर्ण प्रक्रिया सरावली जाते. यात विशिष्ट परिस्थितीचे अनुकरण केले जाते आणि त्याचा सराव केला जातो. मॉक ड्रिल हे एक प्रशिक्षण तंत्र आहे. एखाद्या व्यक्तीला वास्तविक जीवनात उद्भवू शकणाऱ्या परिस्थितींसाठी तयार करणे हा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे या सरावाला गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. तर पाहूया मॉक ड्रिल का आवश्यक आहे. आजच्या काळात जेव्हा कोणत्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थिती अचानक उद्भवू शकते, तेव्हा आधीच तयारी करणे खूप महत्त्वाचे झाले आहे. धोक्याच्या परिस्थितीत सामान्य लोक कसे वागतील, सुरक्षा आणि बचाव पथके किती जलद प्रतिसाद देतील, सध्याची सुरक्षा साधने आणि अलर्ट सिस्टम किती प्रभावी आहे, आणखी काय सुधारणा आवश्यक आहेत, हे सर्व करण्यासाठी मॉक ड्रिल आवश्यक आहे. तर पाहूया मॉक ड्रिल प्रक्रिया कशी होते. पूर्वनिर्धारित वेळी अलार्म किंवा अलर्ट वाजतो. यानंतर लोकांना परिस्थिती काय आहे ते सांगितले जाते, जसे की आग, बॉम्बचा धोका किंवा भूकंप. यानंतर सर्वांना जलद आणि सुरक्षितपणे बाहेर काढले जाते. अग्निशमन दल, एन डी आर एफ, police आणि वैद्यकीय पथके घटनास्थळी पोहोचतात. संपूर्ण प्रक्रियेचे मूल्यांकन करून त्यात किती वेळ लागतो, कोणत्या कमतरता होत्या आणि काय चांगले करता येईल हे पाहिले जाते. हे लोकांना कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार करते. यामुळे लोकांचे प्राण वाचू शकतात. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार अनेक युरोपीय देशांमध्ये अशा मॉक ड्रिल नियमितपणे होतात. जिथे युद्धासारखी परिस्थिती निर्माण होते तेथील सरकार नागरिकांना बचावाचे मार्ग शिकवतो. तर मॉक ड्रिलचे उद्दिष्ट काय आहे?
जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातील सुरक्षा यंत्रणा सतर्क आहेत. या संदर्भात गृह मंत्रालयाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सार्वजनिक ठिकाणी, शाळा, मॉल, रेल्वे स्थानके, बस स्टँड आणि इतर गर्दीच्या ठिकाणी मॉक ड्रिल म्हणजेच सराव कवायती आयोजित करण्याच्या सूचना जारी केल्यात. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत सामान्य जनता, सुरक्षा कर्मचारी आणि बचाव पथकांचा तात्काळ प्रतिसाद आणि तयारी तपासणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. गृह मंत्रालयाच्या सूत्रांनी civil defence मॉक ड्रिल दरम्यान राज्यांनी पाच गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले आहे. त्या पाच गोष्टी कोणत्या आहेत त्या पाहूयात. हवाई हल्ल्याच्या वेळी सायरन वाजवणे. हवाई हल्ला होणार आहे हे लोकांना कळावे यासाठी सायरन वाजवणे आवश्यक आहे. नागरिकांना प्रशिक्षण देणे. शत्रूने हल्ला केल्यास नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी स्वतःचा बचाव कसा करायचा याचे प्रशिक्षण देणे. त्वरित ब्लॅकआउट करणे. हल्ला झाल्यास त्वरित लाईट बंद करण्याची व्यवस्था करणे. महत्वाच्या ठिकाणांचे संरक्षण करणे. महत्वाचे ठिकाण आणि इमारती लपवण्यासाठी त्यांची व्यवस्था करणे, म्हणजे त्या ठिकाणांवर शत्रूची नजर पडणार नाही अशा प्रकारे ती जागा झाकणे. सुरक्षित स्थळी जाण्याचा सराव. संकट आले तरी लोकांना सुरक्षित ठिकाणी कसे घेऊन जायचे यासाठी आधी सराव करणे. देशात सध्या जी परिस्थिती आहे त्यात सज्जता आणि दक्षता ही काळाची गरज आहे. मॉक ड्रिल केवळ एक सराव नव्हे तर संकट समयी जीव वाचवणारी शिस्तबद्ध कृती आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने याकडे गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. सात मे रोजी तुमच्या परिसरात होणाऱ्या मॉक ड्रिल मध्ये आवश्यक सहभागी व्हा, स्वतः सज्ज व्हा आणि इतरांनाही सजग करा. यापूर्वी तुम्ही कधी याचा अनुभव घेतलाय का? कमेंट करून तुमचा अनुभव आमच्याशी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.